करमाळा श्री कमला भवानी ग्रामदैवत असलेला सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाचा तालुका.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते.
करमाळा विधानसभा मतदारसंघातून अनेक धुरीणांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली, परंतु करमाळा तालुका विकासाच्या बाबतीत तसा दुर्लक्षितच राहिला. मात्र अलीकडच्या काळात करमाळा तालुक्याने विकासाच्या बाबतीत धडक मारली आणि या यशाचे श्रेय जाते माननीय नामदार दिगंबररावजी बागल यांना. मामांना 1995 आणि 1999 या दोन्ही विधानसभा निवडणुकीत जनतेने बहुमताने विजयी केले. आणि करमाळ्याचा विकास सूर्य खऱ्या अर्थानं तेजोमय झाला. मामांनी आपल्या आमदारकीच्या आणि नामदारकीच्या कारकिर्दीत केलेल्या विकास कामाचा हा आढावा विकासगंगा. रस्ते ही गावांची रक्तवाहिनी आहे हे लक्षात घेऊन मामांनी करमाळा तालुक्यातील रस्ते विकासाचा धडक कार्यक्रम हाती घेतला. वस्ती तेथे पक्का रस्ता ह्या सूत्रांतर्गत मतदारसंघातील रस्त्यांचा कायापालट केला. डांबरीकरण व मजबूतीकरणामुळे नागरिकांची सोय तर झालीच, पण दळणवळण सुलभ झाले व व्यापारोद्यम वाढला. पक्क्या रस्त्यांमुळे गावातून शेतकऱ्यांचा माल मुख्य बाजारपेठेत आणणे अधिक सुलभ झाले. डांबरी रस्त्यांवरून प्रवास करताना प्रवाशांच्या वेळेची व इंधनाची बचत झाली. सार्वजनिक बांधकाम उपविभागामार्फत करमाळा टेंभुर्णी रस्ता बायपास केल्याने करमाळा शहरातील वाहतुकीची कोंडी कमी झाली.
करमाळा शहरामध्ये बरेच दिवसापासून वाहतुकीची कोंडी होत होती, परंतु या 3-4 वर्षामध्ये बायपास जो झालेला आहे, नगर रोड ते टेंभुर्णी रोड, हा बायपास झाल्यामुळे सर्व येणारी नगर, सोलापूर, पंढरपूरकडे जाणारी वाहनं बायपास रोडनी जायला लागल्यामुळे बरंचसं करमाळा शहरातली वाहतुकीची कोंडी ही थांबलेली आहे. धुरामुळे होणारे प्रदूषण बरंचसं थांबलेलं आहे, नाहीतर सततच इथं धूळ भरपूर उडली जायची आणि रेस्पिरेटरी ट्रॅक म्हणजे हृदयाच्या फुफ्फुसाच्या आजाराचे बरेचसे पेशंट होत राहायचे, ते आता बरेचसे कमी आहेत.
ऊस वाहतूक सोयीस्कर व्हावी म्हणून मामांनी सबंध तालुक्यात 9 कोटीचे असे पाणंद रस्ते बांधले.
याच ऊसाच्या वाहतुकीस विहाळ, देलवडी येथील प्रचंड चढणीमुळे त्रास होत असे. वेळ व इंधन यांचा अपव्यय टाळण्यासाठी मामांनी येथील रस्त्यांचे सपाटीकरण करून ऊस वाहतूक सुरळीत केली व शेतकऱ्यांचे नुकसान टाळले.
ऊस गळीत हंगामाला चांगले ऊस वाहतूक करणारे वाहनं करार करत नव्हते, कारण ह्या चढाच्या प्रॉब्लेममुळे त्यांचे मशीन इंजिन कामाला येत होते, त्यामुळे ऊस वाहतुकीला खूप त्रास व्हायचा. 10 टनांनी जरी ऊस व्हायचे म्हणलं तरी ह्या चढामुळे त्यांना 2 तास, 1 तास, 1.5 तास प्रॉब्लेम यायचा की वरती वाहन न्यायला. आणि खाली वस्ती असल्यामुळे वाहन जर रिवर्स सरलं, चढ जर नाही पार झाला तर वस्तीवर पडून लोकांचे अपघात होत होते. ते हा लक्षात घेऊन नामदार साहेबांच्या प्रयत्नामुळे हा चढ सुरळीत झालेला आहे. त्यामुळे ऊस वाहतूक.
आता राहिलेले जे रस्ते आहेत की जे गावं म्हणजे करमाळा कुर्डवाडी, करमाळा ते आवाटी परांडा, त्याचबरोबर करमाळा केम, त्याचबरोबर जीवूर जिंती, तसाच इतर भागातला असेल किंवा फिसरे, हिसरे, गौंडरे, निमगाव, कोळगाव, निमगाव, हा जो रस्ता आहे तो एक महत्त्वाचा रस्ता 19 किलोमीटरचा, त्यामध्ये 3 किलोमीटर झाला आहे, अजून 3 किलोमीटर मंजूर आहे. 6 किलोमीटर ते 7 किलोमीटर ह्या वर्षी पूर्ण होईल, पण अजूनही तिथे 10-12 किलोमीटरची गरज आहे, कारण 7 गावाचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. त्याचबरोबर आमचा केम करमाळा जो आहे तो केम करमाळा आणि करमाळा कुर्डवाडी आणि करमाळा बार्शी म्हणजे परांडा हे तिन्ही रस्ते रुंदीकरण करण्याचा भविष्यामध्ये आम्ही ठरवलेला आहे आणि त्या कामाला जास्तीत जास्त महत्त्व देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केम भागामध्ये निंबोरे ते केम ह्या रस्त्याची एक अवस्था फार दयनीय झाली. त्याचबरोबर केमपासून कंदरपर्यंत जाणारा एक 50% रस्ता म्हणजे त्याच्यामधला एक 4-5 किलोमीटर अत्यंत खराब आहे. केम भोगेवाडी हा एक रस्ता मला भविष्यात हातात घ्यायचा आहे. पोपळो सोगाव असेल किंवा कंदर ते पिटरगाव असेल, वांगी एक ते सेलगाव जीवूर असेल किंवा इथे इतर जी गावं आहेत की आता आम्हाला इथून करमाळा, येवरवाडी, आपल्या रोशेवाडी, पिंपळवाडी, नंतर मोरवट, कुर्टी, तर आम्ही आता पिंपळवाडीपर्यंत गेलेलो आहोत. बहुतांशी इतर याच्यामध्ये रस्त्याची कामं भरपूर चांगल्या प्रमाणात झालेली आहेत आणि यावर्षीसुद्धा माझ्या माहितीप्रमाणे करमाळा तालुक्यामध्ये 15 कोटीपर्यंतची तरी रस्त्याची कामं होतील. आज रोजी बजेटमध्ये 10 कोटी रुपये आम्हाला मिळाले.
पुलाअभावी पावसाळ्यात अनेक भागांचा तालुक्याशी संपर्क तुटायचा. शेतीमाल बाजारात वेळेवर न आल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होई. यावर मात करण्यासाठी मतदारसंघात असे पूल बांधले. जेऊरच्या ह्या लेव्हल क्रॉसिंगवर तर नेहमी वाहतुकीची कोंडी होत असे. अर्धा अर्धा तास बंद असलेल्या या फाटकामुळे प्रवासी त्रस्त होत.
मामांनी विशेष प्रयत्न करून या ठिकाणी उड्डाण पूल मंजूर करून आणला. या उड्डाण पुलाचे काम सुरू झाले आहे.
की झिऊरचा उड्डाण एवढा अतोनात लोकांचे हाल होतात, ॲक्सिडेंट होतात. कमी ते आत्तापर्यंत मला समजते असं 5 ते 10 लोक तिथं विद्यार्थी वगैरे गेले. परंतु हे काम असं की 50% राज्य सरकार, 50% केंद्र सरकार. मग राज्य सरकारने तर बजेटमध्ये तरतूद केली ती की केंद्र सरकारची नसायची, केंद्र सरकारने केली की राज्य सरकारमध्ये नसायची. पण यावर्षी विजयदादांनी अत्यंत म्हणजे धाडसाने आणि माननीय मुख्यमंत्री या सर्वांचं सहकार्य, अर्थमंत्र्याचं सहकार्य की मला त्यामध्ये त्यांनी विश्वासात घेऊन पूर्ण 5 कोटी 80 लाख रुपयाला मंजुरी दिली.
गेल्या काही वर्षातल्या सततच्या अपुऱ्या पावसामुळे संपूर्ण तालुका जलसंकटात होता. मामांनी काळाची गरज ओळखून स्वजलधारा योजना तालुक्यात राबवली. शेततळे व पाझर तलावांमुळे शेतीस पाणी मिळू लागले. नाला बांधमुळे जमिनीतील पाण्याची पातळी वाढण्यास मदत झाली. शिवकालीन बंधाऱ्यामुळे पावसाचे वाया जाणारे पाणी वापरात येऊ लागले.
या गावामध्ये पूर्वी काय नव्हतं, नुसती वडाची झाडं होती. शाळेचा प्रश्न होता, सगळं म्हणजे रस्त्याचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न होता, कुठलीही सुविधा नव्हती. आमदार बागलांनी ह्या 5-7 वर्षापासून चांगलं लक्ष दिलं आहे, त्यामुळे गावचा सर्वांगीण विकास जवळजवळ होत आला आहे. ग्राम स्वच्छता अभियानामध्ये आमच्या गावचा तालुक्यामध्ये दुसरा क्रमांक आला आहे. इथल्या बाया काय म्हणायची, बाबा शहाण्या बायांनी ह्या गावात मुलगी देऊ नये, इतकी वाईट परिस्थिती ह्या गावात असायची. पण आता काय काय लोक आता आमची मुलगी ह्याच गावात द्यायची, म्हणजे इतकं ह्या कामामुळे विकासामुळे ह्या गावचं विशेष वाढायला आहे आणि नामदार बागलांचं सगळं सहकार्य असतं.
जलसंधारणाच्या ह्या अनेक कामांमुळे तालुक्यातील बागायत क्षेत्र वाढले. बळीराजाच्या उत्पन्नात वाढ होऊन तो खऱ्या अर्थानं राजा व्हावा यासाठी मामांनी केलेल्या प्रयत्नांमुळे शेतकरी राजा सुखावला.
नाला बिल्डिंग मामाने केली, पाण्याला हिरीला आम्हाला क्षेत्राला फरक पडला. दिघा मामाच्या विशेष प्रयत्नामुळे झालेलं आहे. शेतकरी आम्ही त्याच्यामुळं.
माझ्या तालुक्यात पहिलं पाणी आलं पाहिजे, त्याशिवाय माझा शेतकरी सुखी होणार नाही. म्हणून मामाने सातत्याने कॅनलच्या पाठीमागं लागून युती शासनाच्या काळात हे आमचं कॅनलचं काम पूर्ण करून घेतलं.
सीना कोळेगाव प्रकल्पामुळे तालुक्यातील बरीच जमीन सिंचनाखाली येणार असल्याने भविष्यकाळात त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. तालुक्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या कुकडी प्रकल्पातही मामांनी प्रयत्नांची शिकस्त केली. आजवर इतर आमदार कुकडी प्रश्नावर निवडून आले, पण जनतेला पाणी मिळाले नाही.
कोर्टी परिसराला कुकडीचे जे पाणी आले पोंदोडी कॅनलचं, ते अगदी येणार नाही हे आजपर्यंत काम चालू होईपर्यंत लोकांचा संभ्रम होता किंवा हे काम चालू होणार नाही, याला निधी उपलब्ध नाही, हे तर सर्रास सगळ्यांना माहीत होतं. पण तरी सुद्धा मामांच्या अगदी प्रयत्नातून मामांनी त्याच्यासाठी अगदी खूप परिश्रम केले आणि आम्हाला एक चांगला पाण्यासाठी एक सोर्स कुकडी विभागाचा आणून त्यांनी दिलेला. आज रोजी अगदी मोठ्या अगदी धूमधडाक्यात ती कामं थोडक्या दिवसामध्ये पूर्णत्वाला येण्याच्या मार्गावर आहेत. तर त्याचा आम्हाला शेतकऱ्यांना किंवा आम्हा सर्व या ग्रामीण जनतेला.
कुकडी प्रकल्प 1966 साली मंजूर झाला, परंतु त्याच्या कामाला काही गती नव्हती. परंतु गेल्या 5-7 वर्षापासून ह्या कामाला गती आली. आता 250 किलोमीटर लांबीचा पूर्ण कॅनल तयार आहे. 178 किलोमीटरपर्यंत रेग्युलर इरिगेशनसुद्धा चालू आहे आणि पुढचं इरिगेशन एक वर्ष 2 वर्षात चालू होण्याच्या स्थितीत आहे. मध्यंतरीच्या काळात दुष्काळ होता, तीव्र पाणी टंचाई होती. अशा काळात मामांनी खास प्रयत्न करून पिण्यासाठी म्हणून पाणी करमाळा तालुक्यात आणलं, त्यातनं विविध तलावातनं पाणी भरून घेतलं आणि त्यामुळं जवळजवळ 30 एक गावांचा पाणी प्रश्न सुटायला त्याच्यामुळं मदत झाली. असा हा एक प्रकारे कुकडी कॅनॉल हा करमाळा तालुक्यासारख्या दुष्काळी तालुक्याला एक वरदानच लाभलेला आहे. आणि हे केवळ मामांच्या पाठपुराव्यामुळं आणि त्यांनी मंत्रालयात अधिकाऱ्यांच्याकडे बसून ह्या सगळ्या योजनांचा पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून देणं, कामं व्यवस्थित करून घेणं, ह्या गोष्टीचं नियोजन आणि पाठपुरावा केल्यामुळं हे सगळं आज शक्य झालेलं आहे.